वसई पश्चिम येथील प्रसिद्ध सेंट फ्रान्सिस हायस्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या अभिमानाने आणि देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वसई माणिकपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश दहीगुडे, माजी नौदल अधिकारी रजनीश कुमार, जागरूक वसई वृत्तपत्र तसेच चॅनलच्या संपादिका सौ सोनल प्रसाद महाडिक, एनजीओच्या संस्थापक व अध्यक्षा श्रीमती गीता अहिरे, मुंबई युनिव्हर्सिटीचे धावपटू सचिन गमरे, वर्तक महाविद्यालयाच्या कबड्डी कोच श्रीमती दीक्षा परब, धावपटू योगेश मेहेर, वसई वैभव वर्तमानपत्राचे संपादक हरेश गणपत मोहिते हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रमुख पाहुण्यांचे शाळेच्या प्रवेशद्वारावर विद्यार्थी मंत्रिमंडळाने पारंपरिक बेंजिंग करून हार्दिक स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रध्वजारोहणाने झाली. त्यानंतर प्रभावी संचलन आणि राष्ट्रगीत व राष्ट्रीय गीताचे गायन झाले. तदनंतर देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी बायबलमधील वचन, प्रार्थना, प्रार्थना गीते आणि सुंदर प्रार्थना नृत्ये सादर करण्यात आली. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व तीन वेगवेगळ्या भाषांमध्ये स्पष्ट करण्यात आले, ज्यात भारताची विविधतेतील एकता आणि घटनात्मक मूल्यांवर प्रकाश टाकण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वागतपर भाषणे, सांस्कृतिक नृत्ये आणि सुमधुर देशभक्तीपर गीते सादर केली. रायन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सच्या गौरवशाली 50व्या वर्षांच्या प्रवासाचे दर्शन घडवणाऱ्या एका विशेष नाटिकेला खूप प्रशंसा यावेळी मिळाली. या कार्यक्रमात पाहुण्यांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल बक्षीस वितरण देखील करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शन, सुमधुर समारोपीय समूहगीत आणि शाळेच्या शालेय गीताने झाला. पालक आणि विद्यार्थ्यांनी सुव्यवस्थित आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचे कौतुक केले. उपस्थित मान्यवरांनी सुद्धा आपापली भाषणे देऊन शाळेचे आभार मानले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.